श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 190. कर्कटीचा प्रश्न 10वा. जग हा कोणत्या मण्याचा कोश आहे? जगत हाच त्या चिद्रूप अशा अणूचा कोश आहे. प्रमाता, प्रमाण आणि प्रमेय यांच्या रूपाने भासणारे जगत केवळ परमात्म्याच्या ठिकाणी नाही, परंतु तोच परमात्मा जगामध्ये सर्व रूपांनी स्फुरण पावतो. जेव्हा तो जगदरूपी करंडकाच्या रूपाने व्यक्त होतो तेव्हा तोच त्यातील मणी बनतो. प्रश्न 11. कालादिकांनी अनवच्छिन्न अशा कोणत्या सद्रूप तत्वापासून हे असद्रूप जग उत्पन्न झाले आहे? परमात्म्याच्या समष्टीरूप समुद्रामध्ये असत अशा त्रिभुवनरूपी लहरी भासमान होत असतात. तो सद्रूप चिद अणू चित्त व इंद्रिये यांना अलभ्य असल्याने शून्यासारखा भासतो, परंतु स्वसंवेदनामुळे तो लभ्य असल्यामुळे आकाशासारखा असूनही तो शून्य नाही. प्रश्न 12. कोणता मी तू झाला आहेस? अद्वैत ज्ञानामुळे तो परमात्माच तू आहेस असा साक्षात्कार होतो. मीच तू आहेस, परंतु वस्तुतः तू, तो आणि मी यापैकी कोणीच उत्पन्न झालेले नाही. आणि हे ज्ञान म्हणजेच बोधाची परिसीमा होय. प्रश्न 13. कोणता तू मी झालो आहे? परमात्म बोधामुळे तू परमात्माच आहेस असे ज्ञान होते. तूच मी आहेस. वास्तविक तू आणि मी यांच्या रूपाने चालणारा व्यवहार आत्मज्ञानाने नष्ट झाल्यामुळे परमार्थतः तू नाहीस, मी देखील नाही. हे सर्व स्वतः मीच आहे. प्रश्न 14. जात असताना कोण जात नाही? हा चिद अणू शेकडो योजने जात असताना वास्तविक मुळीच कुठे जात नाही, कारण शेकडो योजने अंतर ही केवळ त्याची कल्पना असून त्याच्याच उदरामध्ये आहे. त्याच्याच सत्तारूपी आकाशकोशामध्ये देश आणि काल स्थित असल्याने हा गेलेला असला तरी वास्तविक तो कुठे जात नाही आणि आलेला असला तरी तो कधी कोठून येत देखील नाही.
प्रश्न 15. स्थिर नसताना कोण स्थिर आहे? जेथे जावयाचे ते स्थळ आपल्यामध्येच असेल तर कोण आणि कोठे जाणार? ज्याप्रमाणे घटाचे स्थलांतर झाले तरी त्यामधील आकाश कोठे जात नाही व कोठून येत नाही, तशीच सर्वगत आत्म्याची स्थिती आहे. स्थिर नसताना तो चिद अणू स्थिर आहे. प्रश्न 16. चेतन असूनही पाषाणासारखा अचेतन कोण आहे? चेतनाची चेतनता आणि पाषाणाची स्थाणुता आत्म्यामध्येच असल्याने जड आणि चेतन अशी दोन्ही रूपे तोच होतो. एक आणि चिद्रूप असा आत्मा हाच चेतन आणि पाषाण यांची सत्ता असल्याने आत्माच पाषाणाप्रमाणे घन होतो. प्रश्न 17. आकाशात विचित्र असे चमत्कार कोण करतो? अनादि व अनंत अशा चिदाकाशात चिन्मात्र अशा परमात्म्याने त्रिभुवनाचे विचित्र असे चित्र काढले आहे. परंतु ते मिथ्या असल्याने वस्तुतः कोणी काढले असणे शक्य नाही. ते कोणी काढलेले नसतानाच काढल्यासारखे भासत आहे. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरि ओम तत्सत.